नाशिकच्या सातपूर परिसरातील कामगार नगर येथील सुयोग कॉलनी येथे उद्योजक अशोक वसावा यांच्या चिराधिक बंगल्यावर धाडसी घरफोडी झाल्याची घटना मंगळवार दिनांक 15 रोजी रात्री 8:30 वाजता उघडकीस झाली आहे. अशोक वसावा हे आपल्या कुटुंबासोबत कामगार नगर येथे राहत होते. त्यांनी मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर परिसरात नवीन बंगला बांधला होता. बंगल्यात सामान शिफ्ट करण्याच्या कामानिमित्त घरातील सर्व लोक सोमवार दिनांक 14 रोजी सकाळपासून नवीन बंगल्यात गेले होते. मंगळवारी रात्री 8:30 वाजता कामगार नगर सुयोग कॉलनी येथील बंगल्यात आले असता त्यांनी दरवाजा उघडताच घरात अस्तव्यस्त सामान विखुरलेले दिसले. घरातील वस्तू तपासल्या असता कपाटातील 15 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चांदीच्या देवीच्या मूर्ती, वस्तू, लॅपटॉप असा अंदाजे 20 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. दरम्यान ही चोरी एका खिडकीतून गज कापून करण्यात आली आहे. यामध्ये त्यांच्या पायाचे ठसे देखील या घरामध्ये दिसत आहे. या प्रसंगी बिंदू वसावा यांनी Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली.
काय नाव आहे तुमचं?
मी बिंदू अशोकन.
काय सांगणार, आपल्या इथं चोरी होती?
हां, माझं आमचं आता नवीन शिफ्टिंग झालं आहे, चालूच आहे शिफ्टिंग, नवीन घर घेतलेलं आहे. मग इकडे हे जुनं घर आहे आणि काल आम्ही सगळे कोणच नव्हते इकडे. मग आता संध्याकाळी आले मी थोडं सामान सगळं घेऊन जायला. तेवढ्यात सगळं पसारा होते घरी आणि आतमध्ये येऊन सगळं बघितले तर ते खिडकी सगळं तोडून त्याचं बार सगळं तोडून आता आलेले. त्याचं पायाचं पण निशाणी आहे तिकडे तिकडे. आणि सगळं माझ्या घरी जे काही होते, सोनं खूप गेले माझं आणि चांदीचं गणपतीचं मूर्ती होते, माझा लॅपटॉप होता आणि असं बरेच ते DVR पण सगळं म्हणजे केबल सगळं तोडूनच घेऊन गेलेले, लॅपटॉप गेलेत असं. अजून मला माहीत नाही काय काय घेऊन गेलेत, मी बघतेच. सगळं पूर्ण घर उलट पलट करून ठेवलेले आहेत.
तुम्हाला कोणावरती शंका?
शंका असं माहीत नाही, पण माझी एक आता जुनी बाई होती, तिला मी घेत नाहीये, ती खूप प्रॉब्लेम करायचं, ते म्हणून तिला घेत नाही. आता तिच्यावर पण आहे आणि घरात आता गादीवाले आलं होतं, हे लोकच आलेले बाहेरून असं, बाकी माहीत नाही मला.
पोलीस प्रशासनाला आपण काय आवाहन करणार?
नाही मग माझं आता सोनं आहे, माझ्या आईचं सोनं होतं ते, मग ते मला परत मिळाले तर.
साधारणतः त्या सोन्याची किंमत किती होती?
किंमत तसं नाही, खूप जुनं सोने आहे ते, एक 14-15 तोला होते.
किती तोळे होते?
दरम्यान हे चोर बंगल्यात जाताना CCTV देखील घेऊन गेले आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत असून भर वस्तीत घरफोडी झाल्याने परिसरात घबराट निर्माण झाली आहे. दरम्यान या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रकाश पवार यांनी बोलताना सांगितले, या चोरट्यांना लवकरात लवकर पकडून या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
काय सांगणार, आपण एक पक्षाचे पदाधिकारी आहे, या ठिकाणी वारंवार कामगार नगर असो, गणेश नगर असो, या परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं, काय सांगता?
हां, ते काय आलं, संत कबीरनगर आली आणि यंग पोरं त्यांचं नशा करत बसता इथे कोपऱ्यावरती, त्यामुळे इथे या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी. सतत चोऱ्या, छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात इथे. पोलिसांनी विनंती पोलिसांना की त्यांनी गस्त वाढवावी, काय असेल ते पोलिसांनी बघावं.
या संदर्भात आपण नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार?
हो, आम्ही आता आमच्या पक्षातर्फे आयुक्तांना निवेदन देणार. एक दोन दिवसात आम्ही त्यांना निवेदन देऊ.
पोलीस प्रशासनाला या ज्या व्यक्तीचं हे सोनं हे सगळं चोरीला गेलेलं आहे, आपण पोलीस प्रशासनाला काय आवाहन?
पोलिसांनी एवढं आवाहन कर की हे आमचे ते प्रतिष्ठित व्यक्ती आहे, सामाजिक म्हणजे एकदम प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांना न्याय द्यावा पोलीस प्रशासनाने, एवढी विनंती आहे आमची.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.